शुभ सकाळ माझ्या ताईंनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? तर आज आहे संडे आणि संडेचा माझा दिवस आज कसा जातो आणि आम्ही मी कोणत्या रेसिपीज बनवते, कारण की संडे आहे त्याच्यामुळे मग नॉनव्हेज असतेच. तर नॉनव्हेजमध्ये मी काय बनवते मुलांसाठी ते सगळं तुमच्यासोबत आज शेअर करते. चला तर आता किचनमध्ये जाते मी. माझं सगळं आवरून झालं, आता जाते मी किचनमध्ये. दर संडेला माहीत आहे का मी मटन करी आणि चिकन करी करत असते. पण कसं रोज दर संडेला नेहमी नेहमी तेच खाऊन माहीत आहे का मुलं पण बोर होतात. तर त्याच्यामुळे मग मी करत आहे आज चिकन चिली, कारण की माझा मोठा मुलगा नॉनव्हेज बिलकुल खात नाही आणि त्याला कसं असं चिकन चिली रोस्टेड असं जर करून दिलं ना तर मग त्याच्या पोटामध्ये काही ना काहीतरी जाते नॉनव्हेज, त्याला प्रोटीन मिळते. त्याच्यामुळे मग मी आज करत आहे चिकन चिली. चला तर आता रेसिपीला सुरुवात करते. चिकन चिलीमध्ये दोन चमचे मी पोहे खायचे दोन चम्मच मी कॉर्नफ्लॉवर घेतलं, अंडं घेतलं आणि तिखट, मीठ, धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला एवढं साहित्य घेतलं मी याच्यामध्ये. आणि अर्धा घंटा झाला मी <coughs> हे सगळे मसाले टाकून मॅरिनेट करायला ठेवलं होतं. आता आपण हे फ्राय करून घेऊया.
अपनी सभाओं में बड़े बड़े दावे किया करता था। कहता था कि कैंसर जैसी बीमारी योगा और
तेल पण तापलं.
दो हज़ार तीन तक आते आते तेजी की सीमाओं पर सारी दुनिया के
एक एक पीस करून टाकते मी हे.
दो हज़ार दस तक आते आते
आणि हे बघा
इनमें से एक नाम इंडिया की टॉप
चांगले फ्राय झाले. आता हे
योगा इनका कहना था
हे बघा पीसेस चांगले फ्राय झाले.
बल्कि
आता मी याला काढून घेते.
के खिलाफ नहीं है। बना रहा एक साल के अंदर अंदर अमेरिका देश के अमेरिका में डॉक्टर तेरह अलग अलग एनजीओ इनमें से दस सिर्फ अमेरिका में। इन एनजीओ से जो डोनेशन मिली उसका इस्तेमाल इसने अपने कहना था देश की सैनिटेशन के लिए। क्योंकि एनजीओ को मिलने वाली डोनेशन लीगल होती है, तो इसका सीधे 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 तरीके से बनाना बंद कर दिया। इन बेवकूफ लोगों से मिलने वाले पैसे का इस्तेमाल करके एनजीओ की मदद की।
ने ये कैलासा का आइडिया खराब किया और इसे ऐसा दिखाया कि अपने आप को
सगळं चिकन फ्राय केलं ताईंना मी, हे बघा,
नहीं बसाया है। बस इतना कहा जा सकता है कि इसके बाद इतने
आणि छान फ्राय करून घेतलं, हे बघा.
अपनी नौटंकी चालू रख जो अंधभक्त इसकी नौटंकी में फंसे वो आज के दिन तक इसकी बातों में यकीन करते रहते हैं। ये खुद को भगवान शिव का अवतार बताता है, कभी खुद ही भगवान शिव
तर आता मी करते त्याला ग्रेव्ही. कढई पण ठेवलेली आहे.
श्रीलंका में पॉलिटिकल असाइलम मांगने
पहिल्यांदा मी
से आकर अपना इलाज
याच्यामध्ये लसूण टाकते, एकदम लसूण बारीक केलेला आहे मी. नंतर टाकते अद्रक, नंतर टाकते कांदा आणि नंतर मिरची. चिकन चिलीची ग्रेव्ही करायला घेतलं मी थोडासा अर्धा चम्मच cornflour, tomato sauce, soya sauce, आणखी बस एवढं घेतलं. आता हे हे जे आणि याच्यामध्ये रेड चिली सॉस पण टाकलेला होता आणि हे सगळं मिक्स करून मग याच्यामध्ये टाकलं मी कढईमध्ये आणि चांगलं ते शिजू दिलं. आणि हे बघा किती छान दिसत आहे ते, हिरव्या मिरच्या, कांदे. ग्रेव्ही चांगली झाली आपली. आता हे हे पीसेस सगळे मी याच्यामध्ये टाकून दिले. त्याला टेस्ट देऊ का कशी आहे. तर आपली चिकन चिली आहे तयार, हे बघा. आणि ग्रेव्ही पण आहे छान आणि इतकी छान दिसत आहे ना. मी टाकते सांबार. कुठं काय घ्यायचं. तर ताईंनो आता झाला माझा स्वयंपाक. या मग जेवायला. मी केला आहे मटन, चिकन चिली, भात आणि पोळ्या. दाखवते मी तुम्हाला भाजी कशी झाली ते. आणि स्वयंपाक झाला ताईंनो माझा. तर मुलांना दिलं मी जेवण, चिकन चिली, भात, भाजी, हे सगळं जेवण दिलं मी पोरांना. आणि माझ्यासाठी कसं, मला मी सहसा पोळी खात नाही, त्याच्यामुळे मग मी करत आहे आता भाकर.
सहसा मी दोन्ही टाईम भाकरच खाते आणि एक टाईम तर खातेच आणि त्यात नॉनव्हेज होतं, त्याच्यामुळे मग कसं नॉनव्हेज भाकरसोबतच छान लागते. नॉनव्हेज खायची मजा खरंच भाकरसोबत येते. त्याच्यामुळे मग माझ्यासाठी माझ्यासाठी टाकले मी गरमागरम एक भाकर. आणि भाकर खाणं चांगलं पण आहे आपल्या आरोग्यासाठी आणि त्याच्यामुळे मग रोज मी भाकर करत असते माझ्यासाठी. तर हे कोणी ज्वारीची भाकर खाते, तर कोणी नाचणीची भाकर खाते, तर कोणी बाजरीची भाकर पण खाते. आणि खरोखर दिवसातून एक वेळा तरी भाकर खायला पाहिजे आपण, एक टाईम सकाळी किंवा संध्याकाळी. तर त्याच्यामुळे मग भाकर टाकत असते मी माझ्यासाठी रोज. कोणी नॉनव्हेज खात असेल तर कोणी कॉ नॉनव्हेज नसेल खात माझे व्हिडिओ पाहणारे, आणि जे माझे व्हिडिओ पाहत असेल ना, जे नॉनव्हेज खात नसतील तर त्यांना माफी असावी माझी, कारण की नाही आवडत त्यांना नॉनव्हेज वगैरे पाहणं. तर आजच्या व्हिडिओला त्यांना मी इथंच एंड करते. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब कराल, लाईक कराल, शेअर कराल.